ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 स्पर्धेमध्ये सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन तालुक्यात सर्वप्रथम. बिडकीन, दिनांक 11 जानेवारी. महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेमध्ये पैठण तालुक्यातून श्री सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन प्रशालेने प्रथम क्रमांक पटकावून 3 लाख रुपयांचे पारितोषिक प्राप्त केले आहे. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सभागृहात संपन्न झाला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, शिक्षण उपसंचालक अनिल साबळे, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. शिक्षण विभागाच्या तालुकास्तरीय कमिटीने गुणांकनाच्या आधारे शाळेचे मूल्यमापन केले. यामध्ये शाळेची गुणवत्ता, भौतिक सुविधा, विद्यार्थी लाभाच्या प्रभावीपणे राबवलेल्या योजना, इको क्लब, सोलर सिस्टीम, 100% विद्यार्थी आधार, परसबाग, शाळेने राबवलेले प्रभावशाली उपक्रम यांचा विचार करून या मूल्यांकनामध्ये भर टाकण्यात आली. प्रशालेने मिळवलेल्या या यशाबद्दल श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अँड दिनेशजी वकील, डॉक्टर श्रीरंग देशपांडे, बाळकृष्ण क्षीरसागर, डॉक्टर रश्मी बोरीकर, ॲडव्होकेट रामेश्वर तोतला, डॉक्टर सुनील देशपांडे, मिलिंद रानडे, शालेय समितीचे अध्यक्ष किशनलाल तोतला यांनी मुख्याध्यापक धर्मेंद्र येवले, उपमुख्याध्यापक युवराज पाडळे, ज्ञानेश्वर चाटुपळे, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन केले.
श्री सबू शिक्षण संस्था अंतर्गत श्री सबू प्रशाला बिडकीन या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत चालू वर्षी सहभाग नोंदवला होता आणि तालुक्यातून प्रथम येण्याचा मान आमच्या शाळेला मिळालेला. सबू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट दिनेशजी वकील सर, सरचिटणीस माननीय श्री श्रीरंगजी देशपांडे सर, शाखा समन्वयक आदरणीय डॉक्टर श्री कोनार्डे सर, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय किसन शेठजी तोतला, सर्व शालेय समिती सदस्य, माननीय मुख्याध्यापक श्रीयुत येवले सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत पाडळे सर, सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक या सर्वांनी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अथक परिश्रम आणि मार्गदर्शन केलं आणि यातूनच या स्पर्धेत मोठं यश आमच्या शाळेला मिळालेलं आहे. निश्चितच विद्यार्थी हित डोळ्यासमोर ठेवून आमची संस्था व ही शाळा सतत प्रयत्नशील असते, मार्गक्रमण करत असते. यापुढेही शाळेच्या वतीनं अनेक उपक्रम, अनेक स्पर्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन विद्यार्थी हित आणि आदर्श विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न आमची शाळा नेहमीच करत राहील.
श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर यांचे माजी अध्यक्ष माननीय गोविंदभाई श्रॉफ यांनी ग्रामीण भागातीलही विद्यार्थ्यांना दर्जेदार व मोफत शिक्षण मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बिडकीन, बालानगर सारख्या ग्रामीण भागांमध्ये सुद्धा शिक्षणाची गंगा विद्यार्थ्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये जे आधुनिक शिक्षणाची जोड द्यावी लागेल, त्याप्रमाणे आमच्या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्रीयुत धर्मेंद्र येवले सर, त्याचप्रमाणे उपमुख्याध्यापक पाडळे सर, शालेय समितीचे अध्यक्ष किसन शेटजी तोतला, त्याचप्रमाणे समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर मिलिंद कोनार्डे सर, या सर्वांचं मार्गदर्शन यामुळंच आमची प्रशाला पैठण तालुक्यातून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये सहभागी झाली आणि या उपक्रमामध्ये आमच्या प्रशालेला पैठण तालुक्यातून प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. यामध्ये प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, त्याचप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी आणि आमच्या प्रशालेचे विद्यार्थी या सर्वांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा ठरला. आमच्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच संगणक, क्रीडा यासारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा पूरक मार्गदर्शन करण्यात येतं. त्याचप्रमाणे अटल टिंकरिंग लॅबच्या माध्यमातून विज्ञान व तंत्रज्ञान या संदर्भात विद्यार्थी कसे प्रगत होतील यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहे आणि इथून पुढेही या नावलौकिकात भर टाकण्याचा प्रयत्न आमची प्रशाला नक्कीच करेल. धन्यवाद.